नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पुणे येथे महार रेजिमेंट स्थापना दिनानिमित्त एक ऑक्टोबर रोजी कार्यक्रमाचे आयोजन.
सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार साहेबांना मी बुद्ध चव्हाण, अध्यक्ष, पुणे विभाग, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य शाखा पुणे. आज या प्रेस मीटिंगचा उद्देश एकच आहे. आमच्या महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा आणि त्र्याऐंशीवा वर्धापन दिन, त्याचबरोबर पहिली बटालियन दी महार रेजिमेंट यांचाही हा स्थापना दिवस आहे. त्या उपलक्ष्यामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित महार रेजिमेंट चौऱ्याऐंशीवा स्थापना दिवस व त्र्याऐंशीवा स्थापना वर्धापन दिन, त्याचबरोबर पहिली बटालियन the Mahar रेजिमेंटचाही स्थापना दिवस आहे. रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, पिंपरी चिंचवड शहर, पुणे या ठिकाणी वेळ सकाळी साडेआठ वाजता मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात सन्माननीय युद्धवीर हवालदार कचरू साळवे साहेब, युद्ध सन्मानवीर चक्र एकोणीसशे एकाहत्तर, तसेच युद्धवीर एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ते नव एकोणीसशे नव्याण्णव कारगिल युद्ध, ऑपरेशन विजय या युद्धात सामील असणारे सैनिकांसोबत आणि तसेच पुणे जिल्हा अधिकारी महोदय, पोलीस आयुक्त महोदय, पिंपरी चिंचवड शहर पुणे, आयुक्त महोदय, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि महासंचालक महोदय बार्टी पुणे असे अनेक I S अधिकारी आणि I P S अधिकारी या कार्यक्रमाच्या उत्साह सोहळ्यात सादर उपस्थित होत आहेत. आणि त्याचबरोबर भारतीय सशस्त्र सेनेतील तमाम शहीद जवानांना, तमाम आजपर्यंत शहीद झालेल्या महार रेजिमेंटच्या जवानांना त्यांना सन्मानित हस सन्माननीयांच्या हस्ते पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली देण्यात येणार आहे. तेव्हा या पुणे पावन धर्तीवरती आणि महार रेजिमेंटच्या निर्मित स्थानावर आपला महार रेजिमेंटचा संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच एवढा सुंदर असा कार्यक्रम होत आहे. तेव्हा आपण सर्व माजी सैनिकांना तसेच भारतीय सशस्त्र सेनेतील नेव्ही, एअरफोर्स, अन्य रेजिमेंटमधील बौद्ध आंबेडकरी सैनिकांना यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य तसेच शाखा पुणेतर्फे आवाहन करण्यात येत आहे की आपण या महार रेजिमेंटच्या चौऱ्याऐंशीवा स्थापना दिवस उत्साहात आवर्जून सहभाग घ्यावा. शेवटी जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज आपला इतिहास कधीच घडू शकत नाही आणि म्हणून आपल्या पूर्वजांच्या गौरवशाली इतिहास महार रेजिमेंटच्या सैनिकांनी घडवून आणला आहे. त्यासाठी महार रेजिमेंटची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एक्केचाळीस साली आम्हाला उपलब्ध करून दिली आहे आणि आम्हाला स्व-, स्वतंत्र भारताच्या अगोदर म्हणजे एकोणीसशे एक्केचाळीस साली सैनिक बनून या विशेष विशाल भारत देशाचे रक्षक बनवले आहे. आणि म्हणूनच या भारत देशाच्या विशाल सेनेत महाराष्ट्र महार महाराष्ट्रातील महार रेजिमेंटचे महान योगदान आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान अतुलनीय आहे. म्हणून त्यांचे उद उत्तरदायी होण्यासाठी महार रेजिमेंट स्थापना दिनी म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार साडेआठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पिंपरी चिंचवड, पुणे येथे समस्त महाराष्ट्रातील महासैनिकांच्या महामानवंदना उंट, घोडा, हाती, फटाकड्यांच्या गडगडाट तसेच वीर योद्धा आणि अनेक I S I P S अधिकाऱ्यांच्या सोबत महार रेजिमेंटची मरून विजाका पताका घेऊन बिगुलच्या ध्वनीमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदाच ऐतिहासिक मानवंदना या ऐतिहासिक सोहळ्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देणार आहोत. त्यांच्या सन्मानार्थ जो जे महार रेजिमेंटचे संस्थापक आहेत देण्यात येईल. आपण या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊन उत्तरदायी व्हावे असे मी तमाम महार रेजिमेंटच्या सैनिकांना नम्रतेची विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
जय हिंद, जय संविधान. मी माजी सैनिक शिवपुत्र घटकांबळे, उपाध्यक्ष यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य. हा जो सोहळा साजरा करण्याचा मुख्य उद्देश महाराष्ट्रात विखुरलेले महारेजिमेंटचे जे माजी सैनिक, आंबेडकरी चळवळीतील जे इतर corps, regiment, army, navy, air force, I T B P, त्यानंतर C S F, C R P F यामधील आंबेडकरी विचाराच्या सैनिकांना एकत्र करून एक संघटन, जेणेकरून भविष्यात त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आळा घालण्यासाठी आम्ही ही रजिस्टर संघटनेच्या माध्यमातून महारेजिमेंटचा स्थापना दिवस साजरा करीत आहोत. ह्या साजरा करण्यामागे दुसरा उद्देश असा आहे की सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, त्या समस्याचं निराकरण महारेजिमेंट प्रशिक्षण केंद्र सागर जे रेकॉर्ड ऑफिस आहे तिथून पेन्शनच्या संदर्भातील व इतर माजी सैनिकांच्या संदर्भातील समस्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही तेथील टीमला येथे पाचारण केलेलं आहे, जेणेकरून ज्या सैनिकांच्या पेन्शनविषयी आणि इतर समस्या असतील त्या समस्या आमच्या रेकॉर्ड ऑफिसपर्यंत पोहोचतील आणि त्या समस्याचं निराकरण होईल. अशा पद्धतीनं ह्या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. हा सोहळा पुण्याच्या ऐतिहासिक नगरीमध्ये भव्यदिव्य स्वरूपात करण्यासाठी आमची महार रेजिमेंटची यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर बहुउद्देशीय असोसिएशन महाराष्ट्र राज्य पुणे टीम, ज्याचे अध्यक्ष आमचे सहकारी माजी सैनिक बुद्ध चव्हाण सर आहेत, मागच्या एक महिन्यापासून कार्यरत आहेत आणि सर्व तयारी झालेली आहे. मी आम्हा आमच्या सर्व सैनिकांच्या वतीनं आपणा सर्व पत्रकार बंधू भगिनींना हीच नम्र विनंती करतो की महाराष्ट्रातल्या ज्या काही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुमच्या माध्यमातून तुमचे सहकारी जे पत्रकार असतील, त्या प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, त्या माध्यमातून आमची ही बातमी आपण सर्वदूर पोहोचव.